नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
kalyan dombivli mahanagarpalika च्या फेरीवाला अतिक्रमण विभागाकडून डोंबिवली पूर्वेकडील स्टेशनबाहेरील अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई सातत्य सुरू असल्याचे दिसते. फ प्रभाग क्षेत्र यामुळे फेरीवाला मुक्त होताना दिसत आहे. सहाय्यक आयुक्त भरत पवार, पथक प्रमुख आणि कर्मचाऱ्यांनी कारवाईत सातत्य ठेवल्याने नागरिकांनी पालिका आयुक्त डॉक्टर इंदू राणी जाखड यांचे आभार मानले. फेरीवाल्यांनी उभारलेले अनधिकृत शेडही जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले. कारवाई पाहण्यासाठी डोंबिवलीकरांनी गर्दी केली होती. फुटपाथवरही अतिक्रमण करून नागरिकांना रस्त्यावरून चालावे लागत होते, तर दुकानदारही आपले सामान फुटपाथवर ठेवत होते. यामुळे रस्ते आणि पदपथ मोकळे झाले आहेत.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.